नमस्कार. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तर ज्योतिषशास्त्रात या घटनेला संक्रांती असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात संक्रांतीचा पर्व येत असतो, परंतु जानेवारी महिन्यात येणारी मकर संक्रांत सर्वात महत्त्वपूर्ण असते. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. मकर संक्रांतीपासूनच सूर्याचे उत्तरायण चालू होत असते. आता आपण जाणून घेऊया दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती कधी आहे. मकर संक्रांती ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला साजरी केली जाणार आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून सूर्यपूजा करणाऱ्यांना आरोग्य, धनसंपदा, सुख, समृद्धी आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. पंचांगानुसार सूर्य दोन हजार चोवीसमध्ये पंधरा जानेवारीला मकर राशीत दोन वाजून चौपन्न मिनिटांनी प्रवेश करणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य आपला मुलगा शनिदेव याच्या राशीमध्ये प्रवेश करत असतो. अशी मान्यता आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ आणि गंगाजल मिळून अंघोळ केल्याने कुंडलीमधील दोष दूर होत असतात. यामुळे सूर्यदेव आणि शनिदेव या दोघांचीही कृपा आपल्याला मिळत असते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्यदेव हे उत्तर दिशेकडे हळूहळू सरकत असतात. या कालावधीमध्ये सूर्याचे तेज खूप प्रखर असतं. म्हणूनच या अवधीमध्ये सूर्याची पूजा केल्याने मानसन्मान, धन आणि स्वास्थ्यासंबंधित आपल्याला लाभ मिळत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी काळं तीळ, वस्त्र, अन्न तसेच खिचडी आदी गोष्टींचं दान केल्याने मोक्षाची प्राप्ती होत असते. मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांना सुरुवात होत असते असं देखील म्हटलं जातं. सूर्याच्या उत्तरायणपासून देवतांच्या दिवसाला प्रारंभ होत असतो. धार्मिक मान्यतेनुसार स्वर्गाचा दरवाजा याच दिवशी उघडला जातो असं देखील म्हटलं जातं. त्यामुळेच या दिवसांमध्ये केलेलं दान पुण्य हे इतर दिवसांपेक्षा दान पुण्य केलेल्यापेक्षा अधिक पटीने पुण्यदायक मानलं जात असतं. जर तुम्ही पंधरा जानेवारी या दिवशी काही उपाय केले तर निश्चितच तुमच्यावर माता लक्ष्मींची कृपा राहील आणि तुम्ही धनवान बनून जाल. जर तुम्ही ही गोष्ट गाईला खाऊ घातली तर तुमचे पितृदोष तसेच सर्व संकटांपासून तुमची मुक्ती होईल. तसेच पूर्ण वर्षभर तुमच्यावर अन्नपूर्णा मातेची देखील कृपा राहील. तेहतीस कोटी देवतांना धारण करणारी गायीची पण आपल्यावर कृपा सतत राहते. अशा व्यक्तींच्या घरात कधीही अन्नधान्याची व वस्त्राची कमी राहत नाही.
मकर संक्रांतीच्या दिवशी तीर्थस्थान हे खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. जर तुम्हाला एखाद्या तीर्थस्थानी पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर घरातच अंघोळीसाठी घेतलेल्या पाण्यामध्ये गंगाजल मिश्रित करा आणि त्या पाण्याने अंघोळ केल्यानंतर घरातील पूजास्थळी जाऊन नित्यनियमाने आपण जी पूजा करतो ती करावी. या दिवशी तुम्हाला जमलं तर गरिबांसाठी अन्नदान, वस्त्रदान जरूर करा. पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी पिंडदान केल्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांना मोक्ष मिळत असतो. आणि या दिवशी भगवान हनुमान, शनिदेव यांची देखील पूजा केली पाहिजे. जर तुम्ही या दिवशी भगवान हनुमान, शनिदेव व मंगळदेव यांची पूजा केली तर मंगळ दोष देखील दूर होत असतात आणि व्यक्तीच्या जीवनात सुखसंपत्ती, धनाचं आगमन होऊ लागतं. तसंच सर्व मनोकामना देखील पूर्ण होत असतात. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली सरसोच्या तेलाचा दिवा जो चारमुखी असेल असा दिवा ज्यामध्ये कलाव्याची वात असेल असा चारमुखी दिवा आपल्याला पिंपळाच्या वृक्षाखाली लावायचा आहे आणि त्यामध्ये पूर्ण असलेल्या अशा लवंगा देखील त्यात टाकायच्या आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात अनेक प्रकारचे चमत्कार व्हायला लागतील. या वृक्षाखाली दिवा लावल्यामुळे तुम्हाला तुमच्या मनोकामना तेथे बोलायच्या आहेत त्या एकवीस दिवसांच्या आत नक्कीच पूर्ण होत असतात. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. आता आपण बघूया गायीशी संबंधित कोणकोणते उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहेत ज्यामुळे आपल्या आयुष्यात कधीही धनाची कमी राहणार नाही. आपले अनेक प्रकारचे संकट, कष्ट दूर होऊन जातात आणि सर्व सुख आपल्या पायाशी येत असतात. तसेच घरामध्ये नेहमी अन्नधान्याचे भांडार भरलेले राहतात. आपल्या सनातन धर्मामध्ये गायीला, गंगा मातेला व गायत्री मातेला खूप महत्त्व आहे. असं मानलं जातं की गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि जो कोणी गायीची पूजा करतो त्यांच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद राहत असतो. गायीची सेवा केल्याने या जन्माचेच नाही तर पूर्वजन्माचे दोष देखील निघून जात असतात. गोमातेची सेवा केल्याने नवग्रहांची देखील शांती होत असते आणि त्याशी संबंधित दोषांचे निवारण होत असते. अशी कथा आहे की गौतम ऋषींनी गायीला चुकून एकदा मारले होते, तेव्हा गायीचा मृत्यू झाला आणि या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली होती. असं म्हटलं जातं की गोमातेसाठी रोज चारा व पाणी यांची व्यवस्था करतात त्यांना स्वर्गाची प्राप्ती होत असते.
ज्या ठिकाणी गायीचा वास असतो तेथे कधीही नकारात्मकता राहत नाही, ती तिथून कायमची निघून जात असते. गायीची सेवा केल्याने नकळतपणे आपल्या सर्व दोषांपासून मुक्ती होत असते आणि अशा लोकांना नेहमी स्वर्गाचे स्थान मिळत असते. शास्त्रांमध्ये गोदानाला देखील खूप महत्त्व सांगितले गेले आहे. परंतु अशा गायीचे दान कधीही करू नका जी म्हातारी किंवा आजारी असेल. ज्या व्यक्ती दूध देणारी गाय वासरासह दान करत असतात त्यांना स्वर्गलोकाची प्राप्ती होत असते. ते पुण्याचे भागीदार असतात. जर तुम्हाला पितृदोष असेल तर जीवन संघर्षमय बनत असतं. त्यामुळे गायीला प्रतिदिवशी किंवा एकादशीला किंवा पौर्णिमेला, अमावस्येला एखाद्या खास दिवशी गाईला गूळ व पोळी आणि चारा खाऊ घातल्याने पितृदोषातून आपल्याला मुक्ती मिळत असते. ज्या घरांमध्ये गायीचं वास्तव्य असतं त्या घरांमध्ये वास्तुदोष हा कधीच राहत नाही. गाईला रोज पोळी खाऊ घालत असाल तर ती ताजीच बनवली पाहिजे. गाईला कधीही बाशी शेळी पोळी खाऊ घालू नये. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करायला लागते आणि तुमचे जे काम होणार असतील त्यामध्ये देखील अडचण येऊ शकते. त्यामुळे प्रयत्न करा की गाईला नेहमी ताजी बनवलेलीच पोळी खाऊ घालू शकू. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण गव्हाच्या पिठाच्या अकरा गोळे तयार करून त्यावर हळदी लावून त्यानंतर त्या गाईला खाऊ घालावे. हे गव्हाच्या पिठाचे गोळे खाऊ घालत असताना आपण गाईच्या अंगावरून, डोक्यावरून हात फिरवायचा आहे, शिंगांवरून हात फिरवायचा आहे. जमलं तर गोमातेच्या चरणांना स्पर्श करावा. यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर व्हायला लागतील आणि सर्व मनोकामना देखील पूर्ण व्हायला लागतील आणि दुःखांचा जो काही काळ असतो तोही संपायला लागतो आणि आयुष्यात आनंदी आनंद राहतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला सात प्रदक्षिणा नक्की घालाव्यात. त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर व्हायला लागतील आणि तुमच्या सर्व कामं पूर्ण व्हायला लागतील. तुम्ही जेव्हा केव्हाही गाईला पोळी खाऊ घालाल तेव्हा पोळीवर हळदीचा बोट जरूर लावावा, त्यावर थोडं गूळ किंवा तूप जरूर लावावं आणि मगच गाईला ती पोळी खाऊ घालावी. एवढं केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य दूर व्हायला लागेल. अशा या गोमातेची सेवा केल्याने आपल्या आयुष्यात नेहमी भरभराट व्हायला लागते. आशा आहे व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.